हजारो लाखो शेतकऱ्यांचं वादळ आज नागपूरमध्ये येऊन धडकलेलं आहे आदरणीय देवेंद्र दे दे फडणवीस मध्ये दे येऊन धडकले शेतकऱ्यांनी सांगितलं होतं कोरा करतो केला होता वादा एकनाथ भाई आपल्याला सुद्धा विनंती करतो की आमच्या शेतकऱ्यांचा सात बारा का नाहीतर तुमचा अंत नक्की आहे धन्यवाद शेतकऱ्यांचा सात बारा कोरा झाला पाहिजे शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे म्हणून आदरणीय बच्चू असतील जानकर साहेब असतील राजू शेट्टी साहेब असतील अकबर साहेब असतील यांच्या माध्यमातून हजारो नाही लाखो शेतकऱ्यांचं वादळ आज नागपूरमध्ये येऊन धडकलेलं आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस ला सांगतो तुम्ही जर मुख्यमंत्री असाल आज नागपूरमध्ये येऊन धडकलेले शेतकऱ्यांचं वादळ जर तुम्ही आजच्या आज जर कुठला निर्णय नाही घेतला तर तुमच्या नागपुराचे पूर्ण चारी बाजू पूर्व पश्चिम दक्षिण उत्तरचे सर्वचे सर्व हायवे प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आदरणीय बच्चीभाऊंच्या माध्यमातून पूर्ण पॅक केले जातील मी तुम्हाला या माध्यमातून विनंती करतो की तुम्ही शेतकऱ्यांचा सातबारा बारा तुम्ही, तुम्ही सांगितलेलं होतं कोरा करतो अजित दादांनी सुद्धा केला होता वादा एकनाथ भाई आपल्याला सुद्धा विनंती करतो की आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्या त्यासाठी असंख्य शेतकरी आज नागपूरमध्ये आलेले आहेत त्यांचा अंत पाहू नका नाहीतर तुमचा अंत नक्की आहे धन्यवाद